नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण चाललो आहे दादरमधील श्री akkalkotswami Samarth महाराजांच्या मठात स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायला. मुंबईतला सर्वात जुना हा मठ आहे. दादर स्टेशनपासून पश्चिमेला दहा मिनिटांच्या अंतरावर शिवसेना भवनच्या बाजूला डी एल वैद्य मार्गावर श्री akkalkotswami समर्थांचा हा मठ आहे. येथे भक्तांची वर्दळ नेहमी पाहायला मिळते. बाळकृष्ण महाराज सुरतकर यांनी एकोणतीस मे एकोणीसशे दहा साली या मठाची स्थापना केली. या मठाला शंभर वर्ष होऊन गेली आहेत. मठ सकाळी सहा वाजता भक्तांसाठी खुला केला जातो. दर गुरुवारी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मठाच्या बाहेरच्या बाजूला पूजेचे साहित्य, जपमाला, फोटोफ्रेम, फुलं आणि प्रसादांची अनेक दुकानं थाटलेली आहेत. पूर्वी या मठाच्या ठिकाणचा बंगला भूताटकीचा व तीन खुणी बंगला म्हणून ओळखला जात असे. दादरमधील हा बंगला स्वामी समर्थांच्या पादुकाने पावन झाला आहे. या बंगल्यात समर्थांची स्थापना करून सर्व भूतांना मुक्ती देण्यात आली असे म्हटले जाते. आज भाड्याने घेतलेला बंगलाच आपल्या आजच्या मठाचे स्थान आहे. सन एकोणीसशे दहामध्ये मठ स्थानापन्न झाला. मठामध्ये स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर मन प्रसन्न होतं. मठात भक्त स्वामींचे नामस्मरण करताना दिसतात. स्वामींच्या चरणी येऊन भक्त नतमस्तक होतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर. परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर. तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.